श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे गुरुपुष्यामृतयोग. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. मुले अचानक रागवतात, चिडचिड करतात किंवा मुलांना पाहिजे तसे यश मिळत नाही. अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही. एका प्रकारे सर्वांचीच प्रगती ही कुठेतरी खुंटलेली असते. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते, तसेच बाहेरून जी काही नकारात्मक ऊर्जा येते तिचा आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती, पतीवरती कुठेतरी प्रभाव हा होत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एवढे अडचणी, अडथळे हे येत असतात. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. मग तुम्ही आज हा उपाय केला संध्याकाळी तरी पण चालेल आणि उद्या संध्याकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. गुरुवारी pushyanakshtra असता gurupushyyog तयार होतो. gurupushymrutyog वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी pushyanakshtra असते तेव्हा gurupushymrutyog तयार होतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधला आहे. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास यश प्राप्त होत असते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात अडचण दूर करू शकतो. gurupushymrutyog हा पूजा, अर्चना, मंत्र, सिद्धी तसेच साधना व संकल्प करण्यासाठी उत्तम यश देणारा आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने, चांदी खरेदी करू शकतो. तसेच नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य देखील आपण या दिवशी करू शकता. गुरुवारी 28 डिसेंबरला gurupushymrutyog हा दुपारी 1:03 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:12 राहील. gurupushymrutyog असताना लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धिम देही देही नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या दिवशी या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात. आणि तसे जर तुम्हाला हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता. यामुळे देखील माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होत असते. तर या दिवशी आपल्याला सायंकाळी घराच्या उंबरठ्यावरती एक वस्तू जाळायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल किंवा मातीची पंती देखील घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर मिळाला नाही तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल, पण भीमसेनी कापूर हा अत्यंत प्रभावी असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण पूजेचं साहित्य आणशाल तेव्हा भीमसेनी कापूर हा नक्की घरी घेऊन या. त्यानंतर आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे.
तेजपत्ता देखील कुठेही तुटलेला नसावा किंवा त्याला मध्ये छिद्रे होल नसावे असा तेजपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर शुद्ध तूप घ्यायचं आहे. 2 लवंगा देखील आपण घ्यायच्या आहे. लवंगा देखील कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या अशा लवंगा आपण घ्यायच्या आहे. आणि जर तुमच्याकडे काऊडंक असेल म्हणजे गौरीचे जर तुकडे असतील तर ते देखील आपण घ्यावे. जर तुम्हाला हा काऊडंक मिळाला नाही तर तुम्ही फक्त अगोदर सांगितलेल्या वस्तूंचा जाळ केला तरी पण चालेल. पण जेव्हा आपण पूजेचं साहित्य आणशाल तेव्हा तुम्ही काऊडंक हा घरी घेऊन या, कारण की जेव्हा पण आपण असा घरामध्ये धूर करत असतो तेव्हा आपण त्यामध्ये जर काऊडंक टाकला तर त्याचा प्रभाव हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो. तर आपल्याला पंतीमध्ये या सर्व वस्तू घ्यायच्या आहे आणि याचा जाळ करायचा आहे. हा जाळ करत असताना आपल्याला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. मंत्राचा जप करणे शक्य नसेल तर आपण यूट्यूबवरती देखील लावून देऊ शकता. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा आपण या मंत्राचा जप करायचा आहे. जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. पण जोपर्यंत आपल्या घरामध्ये या गोष्टींचा धूर होत आहे, जाळ होत आहे, तोपर्यंत आपल्या घरामध्ये हा मंत्र चालूच ठेवायचा आहे. तसेच हा धूर आपल्याला घरामधील सर्व कोपऱ्यांमध्ये पसरवायचा आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील आपल्याला हा धूर पसरवायचा आहे. आपण जेव्हा घरामध्ये हा जाळ करत असतो तेव्हा आपल्या घरातील दरवाजा देखील उघडा ठेवायचा आहे. तसेच गॅलरीचा दरवाजा देखील उघडा ठेवायचा आहे, खिडक्या देखील उघड्या ठेवायचा आहे. ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण अशी सेवा करत असता तेव्हा आपल्या दरवाजा आणि खिडक्या या उघड्याच पाहिजे. त्यानंतर हा सर्व धूर शांत झाल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी पुढे बसायचे आहे आणि माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला तुमच्या अडचणी, अडथळे हे सर्व सांगायचे आहे. तुमच्या घराची प्रगती कुठे खुंटली आहे ते देखील सांगावे. नक्कीच तुमच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे हे दूर होतील. तसेच माता लक्ष्मीला आपण खिरीचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि नंतर घरातील सर्व व्यक्तींनी हा खिरीचा नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तसेच हा धूर शांत झाल्यानंतर आपल्याला ती पंती तिथेच ठेवायची आहे. अगदी रात्रभर देखील तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पंती उचलायची आहे. यामध्ये जी काही राख आहे ती आपण एखाद्या झाडाला टाकायची आहे. फक्त तुळस सोडून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. त्यानंतर ती पंती तुम्ही परत वापरण्यासाठी घेऊ शकता. या दिवशी माता लक्ष्मीची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण करायची आहे. यामुळे आपल्याला नक्कीच पुण्यफळ हे प्राप्त होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.